Hello, welcome and welcome back to my channel. मी दिव्या, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आम्ही आलो आहे बार्शीत आणि बार्शीत आल्याला पहिलं काम असतं ते म्हणजे माझं भगवंताला जाणं, भगवंताचं दर्शन घेणं. तर मी, आई आणि अंश तिघंजणं मिळून गेलो भगवंताला, दर्शन वगैरे घेतलं आणि भगवंताचं दर्शन घेऊन इतकं मन प्रसन्न झालं, काय सांगू तुम्हाला. खूप छान वाटतं मला भगवंताला जाऊन. दर्शन वगैरे घेतलं, बाहेर आलो. हे आहे आमचं भगवंताचं मंदिर. याचा परिसर खूप मोठा आहे. याचा व्हिडिओ ऑलरेडी मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे. आणि दर्शन वगैरे घेतलं. त्याच्यानंतर मी आणि आई महिलांचं महत्त्वाचं काम करायला गेलो, <laughs> ते म्हणजे शॉपिंग. <laughs> मला जर असं थोडं सामान घ्यायचं होतं. मी आणि आई गेलो मग शॉपिंग करायला आणि तिथून आम्ही भरपूर अशी शॉपिंग केली. नेल पेंट्स वगैरे घेतल्या आणि जे मला बाकी सामान हवं होतं ते सगळं मी घेतलं. त्याच्यानंतर मी आणि आई गेलो बाळाच्या मनगट्या फिट करून घ्यायच्या त्याच्या मापाने, कारण ऑलरेडी केल्या होत्या पण ते त्याला बसत नव्हत्या, मग ते करून घेतलं. इथे आई आणि अंश बसलेले आणि बघा ना तो किती मस्त असा आळस देतोय, किती खूपच क्यूट आहे पिल्लू. नंतर घरी गेलो आणि आई बोलली की आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला भाजी घेऊन या तू आणि भैया. त्याच्यानंतर मी आणि भैया मंडईत गेलो. ही आहे आमच्या बार्शीची मंडई, भाजी मंडई. आणि नंतर तिथून मम्मी आणि भैयाने गाजर वगैरे घेतले, कारण मला जरा पुलाव करायचा होता, सो त्यासाठी मी सगळी भाजी घ्यायला गेले होते. त्याच्यानंतर मी आणि भैयाने सगळी मंडई वगैरे घेतली, जे जे हवं होतं भाजीला ते सगळं घेतलं आणि घरी आलो. इतकेच आहे व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.